मालेगावमध्ये संपूर्ण प्रकरण जे घडलेलं आहे त्याची आता सध्या माहिती समोर येत आहे आणि ही माहिती बघितल्यावर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. असं या नराधमाने काय केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेलेला आहे. याची संपूर्ण डिटेल माहिती आता सध्या समोर आलेली आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या नराधमाने जे काम केलेलं आहे त्याच्यावर एकच शिक्षा आहे, ती म्हणजे फाशी. आता त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं पहा. नाशिकचा मालेगाव कुसुंबा महामार्ग सोमवारी या महामार्गावर लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात होता. लोक मोठ्या प्रमाणात संतप्त दिसत होती. त्यांनी महामार्ग अडवून धरला होता. विशेष म्हणजे या गर्दीत मोठ्या संख्येने होत्या महिला. पोलीस महिलांची लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते, पण गावकरी काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. याचं कारण होतं मालेगावमधल्या डोंगराळे गावात घडलेली एक घटना, एक दुर्दैवी आणि धक्कादायक घटना. डोंगराळे गावातल्या एका त्या साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर मग अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रम आक्रमक झाले होते. त्यामुळे त्यांची मागणी एकच होती की आरोपीला ही अशकट फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे. पण मालेगावमध्ये साडेतीन वर्षाच्या चिमुकलीसोबत नक्की काय घडलं होतं आणि मालेगावमध्ये गावकरी एवढे क्रम आक्रमक त्या दिवशी का झाले होते याची संपूर्ण डिटेल जी माहिती आहे ती सम सध्या समोर आलेली आहे. आता नाशिकच्या मालेगाव तालुक्यात डोंगराळ नावाचं एक गाव आहे. याच गावात साडेतीन वर्षाची ती चिमुरडी आणि तिचे आई वडील, आजी आजोबा यांच्यासोबत ती राहत होती. आता रविवारी दुपारी नेहमीप्रमाणे ती आपल्या तिच्या घराच्या बाहेर खेळत होती. तिचे वडील कामानिमित्त बाहेर गावी गेले होते. आजी आजोबा शेतात होते. घरी आई होती, पण आईसुद्धा घरातल्या कामामध्ये व्यस्त होती. नेहमीप्रमाणे आपली मुलगी घराबाहेर खेळते म्हणून आईसुद्धा निर्धास्त होती. पण दुपारनंतर घराबाहेर खेळणारी ती चिमुरडी अचानक गायब झाली. आपली मुलगी खेळत खेळत जवळच कुठेतरी असावी असं मग आईला वाटलं असेल आणि ती मग कामातच ती तरीसुद्धा व्यस्त होती. सुरुवातीला तिच्या आईला वाटलं, पण बराच वेळ झाला तरी मुलगी घरी परतली नाही. आपली मुलगी जवळपास तीन चार तासांपासून घरी आली नाही म्हणून आई काळजीत पडली आणि सुरू झाला मुलीचा मग शोध. थोड्याच वेळात साडेतीन वर्षाची मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी गावात सगळीकडे पसरली. गावातले इतर लोक, तरुण, मुलीच्या घरचे सगळेच मिळून सगळीकडे मुलीचा शोध घ्यायला लागले. तरुण पोरांनी गावातले रस्ते, घरं, विहिरी, तळं जवळपास सगळा भाग पालथा घातला, पण तरी त्यांना ही मुलगी काही सापडलीच नाही. दुपारची संध्याकाळ झाली होती आणि आपली मुलगी सापडत नाही म्हणून तिची आई आणि घरचे सगळेच काळजीत पडले होते. आपली मुलगी कुठेतरी गेली असेल, तिच्यासोबत काही बरं वाईट तर घडलं नसेल ना, असे अनेक प्रश्न त्यांच्या तिच्या घरच्यांना पडले होते. गावातल्या लोकांकडून मुलीचा शोध घेणं सुरूच होतं. अशातच रात्री साधारण सात वाजण्याच्या सुमाराच्या आसपास गावातली काही मंडळी गावातल्या टॉवरजवळ येऊन पोहोचली. तिथे तेव्हा त्यांना ते दृश्य ते दिसलं ते अत्यंत भयंकर असं दृश्य होतं.
गावातल्या टॉवरच्या परिसरातल्या झाडाझुडपांमध्ये त्या चिमुरडीचा मग तो मृतदेह होता, तोही निर्वस्त्र अवस्थेमध्ये होता. मुलीसोबत काहीतरी चुकीचं घडल्याचा संशय गावकऱ्यांना आला. त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झाले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा पूर्ण केला. प्रथमदर्शनी मृतदेह बघितल्यास सगळ्यांना असंच वाटलं की हा हे हा हे जे आहे ते कृत्य हत्येचंच आहे असं मग सगळ्यांना याची खात्री पटली. बघितल्यावर या चिमुकलीची हत्या झाल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. पण या ठिकाणी गावकरी आणि नातेवाईक मोठ्या संख्येने जमले होते. त्यांच्याकडून आक्रोश करण्यात येत होता. मालेगावऐवजी नाशिकला फॉरेन्सिक लॅबमध्ये मृतदेह पाठवा अशी त्यांनी मागणी केली होती. आरोपीला लवकरात लवकर अटक करावी असा आग्रही गावकरी आणि नातेवाईक करत होते. या सगळ्या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत तपासाची चक्र वेगाने फिरवली. पोलिसांनी गावातल्या इतर लोकांकडे चौकशी केल्यावर रविवारी या लहान मुलीला गावातलाच विजय खैरनार नावाचा तरुण कुठेतरी घेऊन गेल्याचं त्यांना कळालं. त्यानंतर पोलिसांनी विजयचा शोध घेतला. विजयच्या घरी गेल्यावर त्यांच्या घराच्या भिंतीवर पोलिसांना रक्ताचे डाग दिसून आले. त्यामुळे विजयवरचा संशय आणखीनच वाढला. पोलिसांनी विजयचा माग काढण्यास सुरुवात केली. तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला आणि रविवारी रात्रीच विजयला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर पोलिसांकडून विजयची कसून चौकशी करण्यात आली. तेव्हा विजयने साडेतीन वर्षाच्या चिमुकलीची हत्या केल्याची कबुली दिली. काही माध्यमांच्या बातम्यांनुसार विजयने चिमुकलीची हत्या करण्यासाठी कारण सांगितलं ते म्हणजे भांडणाचं. साधारण महिन्याभरापूर्वीच विजय खैरनार आणि या चिमुकलीच्या वडिलांचं काही कारणावरून भांडण झालं होतं. याच भांडणाचा राग ती विजयच्या डोक्यात होता. त्यामुळे वडिलांसोबतच्या भांडणाच्या रागाचा बदला घेण्यासाठी विजयने लहान मुलीला टार्गेट केलं. त्यासाठी मग रविवारी ही चिमुकली तिच्या घराच्या अंगणात खेळत होती. तेव्हा दुपारी तीनच्या आस आसपास विजयने चॉकलेटचे आमिष देऊन मुलीला स्वतःच्या घरी नेलं. मग नराधमाने साडेतीन चिमुरडीच्या त्या साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर मग तो अत्याचार केला. पण केलेला प्रकार कोणाला कळू नये म्हणून विजयने दगडाने ठेचून व धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर त्याच्या घराच्या मागे असलेल्या मोबाईल टॉवरच्या कंपाऊंडमधील झाडाझुडपात मुलीचा मृतदेह फेकून दिला. पोस्टमार्टम अहवालातही तिच्यावर अत्याचार झाल्याचं तसंच तिच्या डोक्यात वर्मी घाव बसल्याने तिचा मृत्यू झाल्याचे नमूद करण्यात आलं. विजय हा त्याच्या आजीसोबत गावात राहायला आहे. रविवारी त्याची आजी बाहेर गावी गेली होती. घरी तो एकटाच होता. तेव्हाच त्याने हा सगळा प्रकार केल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. रविवारी रात्री घटना उघडकीस आल्यानंतर गावकऱ्यांनी आणि मुली मुलीचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते आणि त्यानंतर मग त्यांनी पुढे काय केलं ते पहा.
मुलीचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले. त्यांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेण्यासही नकार दिला. सोमवारी मुलीचे नातेवाईक गावकरी यांच्याकडून मालेगाव कुसुंबा महामार्ग परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलं. त्यांनी टायर जाळत पाच तास रा रस्ता रोको धरला होता. विशेष म्हणजे या आंदोलनात महिला आघाडीवर होत्या. साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत असतील तर आमच्या मुलींनी शाळेत जायचं कसं? एकीकडे सरकारकडून बेटी बचाव बेटी पढाव असा नारा दिला जातो आणि साडेतीन वर्षाच्या मुलीसोबत असा प्रकार घडतो, हे अत्यंत वेदनादायक आहे. आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गावकऱ्यांची भेट घेतली. यावेळी नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील ही उपस्थित होते. यावेळी नागरिकांशी चर्चा करून सगळ्या घटनेचा सखोल तपास केला जाईल, आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. संध्याकाळी उशिरा चिमुकलीवर गावातल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांनी आरोपी विजयला अटक केल्यानंतर त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी आरोपी विजयचं घर सील करण्यात आलेलं आहे. पण गावकऱ्यांच्या डोळेसमोर दोनच दृश्य आहेत. अंगणात बागडणारी हा ती चिमुकली आणि त्यानंतर तिचा झुडपात पडलेला मृतदेह. अशा प्रकारे ते गावकऱ्यांसमोरचं ते दृश्य होतं, अक्षरशः थरकाप उडवणारं दृश्य होतं. आणि त्या चिमुकलीच्या घरची परिस्थिती तर अत्यंत भयंकर अशी झाली होती. जर कोणीही तो व्हिडिओ पाहिला तर कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल, कारण की आईवडिलांचा एकच मोठा आक्रोश तिथे होता आणि त्या नराधमाला लवकरात लवकर शिक्षा व्हावी असं सर्वांचं मत येत आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. त्या दिवशी मालेगावमध्ये हादरवणारी ही माहिती समोर आलेली आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. महाराष्ट्राचा बिहार झालेलाच आहे, त्यामुळे कायदे जे कायदे नियम आहेत ते आता कडक करण्याची गरज आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.